ते बघा, स्वादिष्ट बनली भाजी, एकदम कडक झणझणीत. आणि चटणी पण छान आहे, मीच काढली चटणी. लग्न झाल्या पण
डोंगरात तर भूत येत आहे.
नाही, डोंगरात राहिल्याशिवाय जमत नाही.
वाघ येतो.
Hi friend, welcome back to my channel. पूर आज नवीन साडी घातली मम्मीने. नवीन साडी घातलेली कशी दिसली सांगा बरोबर.
हाय फ्रेंड, हे बघा मी म्हाताऱ्या बायांची साडी घातली, नऊवारी साडी घातली आज. इथं दिसतंय का ग? इथून पण नाही दिसत. हा हा, आरशात पण नाही दिसत. हा, आरशात दिसतंय थोडं. छान दिसते अगं साडी मला. तर हाय फ्रेंड, ही साडी माझ्या मम्मीनं दिली होती मला घालण्यासाठी, मला आवडते म्हणून. अशीच हिला ड्रेस डिझाईन करायचा होता, एक ड्रेस शिवला मी हिला या साडीमधून, फ्रॉक शिवली होती फ्रिलची. तर ही उरलेली साडी आहे ती मी परिधान केली आज, त्याच्यामुळे भारी दिसते मला साडी ही. आणि ब्लाऊजही थोडासा मॅचिंग झालेला आहे म्हणायचं. बघा अशी दिसते ही म्हाताऱ्या बायांची साडी आहे ही. तर दाखवायला मोबाईल धरायला कोणी सुद्धा नाही. आत्ताच घातली मी जस्ट साडी ही, है ना. आता आपण
छान दिसायला लागली ग.
हा आज पिऊचे पप्पा म्हणतात रोज मला साडी घालत नाही, गाऊन घालून बसते, गाऊन घालून बसते. आज साडी घातलंय तर बघा दिवस सगळा अंधार पडायला लागलाय आता. आता बघायलाच कोणी नाही. आणि नंतर मग संध्याकाळच्या टायमाला मी काढून टाकते साडी आणि गाऊन घालते. आणि त्याच्यामुळं काय होत आहे की साडी घालत नाही मी असताना कधी घरी, बाहेर जाताना साडी घालते, मेकअप करते दुसऱ्यांसाठी, आणि आम्ही असलं की गाऊनच घालून बसता ही असं म्हणतेत.
माझ्या पप्पाने मम्मी त्यांना दाखवू की डॉल.
बघा आज नवीन रेसिपी आज बघूया. हां, पिऊची पिऊची डॉल आहे ही.
हे बघा डॉल आहे माझी.
आपण आज नवीन रेसिपी बघूया. टनटन वाजलं मटन नाही बाय, टनटन वाजलं काय ग?
मटन वाजलं आणि मटन शिजलं.
मट मटन वाजलं मटन शिजलं. मटन केलंय मित्रांनो आज. तर तयार झाल्यावर ना मला जे कोणी भेटायला येईल त्यांच्यासाठी एक ताट वाढून ठेवते, कारण भविष्यकाळात मी पण स्टार बनल्यावर मला पण कोणी कोणी भेटायला भेटायला यावं असं वाटतंय.
पप्पा आले.
आले होय भेटायला आल्यावर त्यांच्याही एक्स्ट्रा ताट वाढून ठेवते, म्हणजे भेटायला आल्यावर खातील ते. त्याच्यामुळे आताच मी ताट वाढून ठेवते. व्हायरल झाल्यावर मग मला तुम्ही सर्वांनी भेटायला या. काय आणलंय? मी साडी घातली आज. चांगली दिसते का मी? कशी दिसते या?
पप्पा पप्पा आज मम्मी टपूच्या डबू दिसायला लागली.
भारी दिसते. अ, <laughs> अगं नऊवारी साडी ना, मग डबूच्या डबू दिसणारच की.
म्हातारी दिसायला लागली का नाही ग?
आई म्हातारी दिसायला लागली बाई. बघ बाई, आता साडी घातली तर मी म्हातारी दिसायला लागली म्हणा, आहे का? आज घालावीशी वाटली मला साडी
अगं बाई पप्पा,
आज. अगं बाई पप्पा, काय झालं? हा पोरींचं आहे ताव खरं, हे बायांचे मेसेज येतात की अगं आव.
हम्म.
आ हे बघा फेसबुकला दोन्ही बाया आहेत त्या.
हम्म.
बाय बायांची माया करतात ती.
अयो बायांची माया करतात होय.
पप्पा काय किशा
चला आता मटण बनवूया आपण. कांदा, कोथिंबीर आणि खोबरे पेस्ट करून घेऊया आणि भाजी बनवूया त्याची.
पप्पा मटन गोल्या नाही पप्पा घरी. पप्पा गोल्या नाही घरी, दिवसभर आलाच नाही घरी.
गोल्या गावाकडे गेलाय मला वाटतं.
आता कुठं गेला का?
हा आता इतके वेळ नाही म्हणल्यावर कुठे थांबणार आहे आता ती.
मग त्यांनी सांगून जायचं असतंय का नसतंय का गपचेपच?
सांगूनच गेल नाही, गपचिपच जात आहे ती जर वेळेस. दवाखान्यात आलती त्यांची पाहुणं त्यांच्याबरोबर गेली काय की. त्याची ती बहीण ही आलती, चुलत बहीण.
पप्पा पाणी पाहिजे.
थांब गं बरं, मोबाईल एक मिनिट.
हाय फ्रेंड, संध्याकाळ झालेली आहे आता. तर आपण खोबरं, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर एवढे पदार्थ आता पेस्ट करून आपण घेऊयात आणि भाजीमध्ये टाकूया. आणि चटणी चांगली जर असली ना, काळं तिखट, तर भाजी अतिउत्तम होते, म्हणजे चांगली होते, चांगली होते मसालेदार चटणी जर असेल तर. ठीक आहे, आपण पेस्ट करून घेऊया आणि फोडणी टाकूया भाजी. हाय फ्रेंड, भाजी रेडी झाली आता, जेवण करायचं आहे आता. तर मस्त रेडी झाली आता, फोडणी वगैरे टाकून झाली आणि शिजलेली पण आहे चांगली भाजी, मस्त आहे बघा, स्वादिष्ट बनली भाजी एकदम कडक झणझणीत. आणि चटणी पण छान आहे, मीच काढली चटणी. लग्न झाल्यापासून मीच माझी मीच काढते, मला नाही चटणी कोणी देत ना, सासू देत नाही ना कोणी देत नाही. हे बघा काळं तिखट मस्त बनवलंय. या सर्वांनी जेवायला, मटण खायला या, बोकडाचं मटण भाकरी मस्त. ऍक्शन.
जेवण करायला या जेवण. माझ्या बायकोने आवडीनं मटणाची भाजी केली, मस्त झणझणीत मस्त आहे.
मटन आणलंय, म्याम्याची भाजी.
एवढंच येतंय बोलायला, बाकी
हम्म?
मीठ बीट चांगलं आहे का?
मस्त आहे म्हणलं सगळंच झणझणीत.
होय, चणचणीत आहे.
मटन पण खातात म्याम्याच.
हा हे बघा, हे हे मला वाढलंय ताट मैत्रिणींना, मी खात नाही जास्त करून.
हम्म.
त्यांना म्हणजे केवढं मोठं घेतलंय आणि मला म्हणजे तीनच पीस आहेत बघा. असं क कसं केलंय अन्याय माझ्यावर.
हाय की त्यात अजून
ती बी तीच खाते आता. हे मला आवडत नाही तरी मला खायला देते ती.
हम्म.
माझ्या आवडीचं असतंय ना पनीरची भाजी, व्हेज मराठा, पाणीपुरी, आणखीन I cake असतंय माझ्या आवडीचं, तसलं कधीच नाही आणणार खायला मला.
ती कधी रोज रोज आणतच नाही. कधी कधी आणतच नाही पनीरची भाजी.
हां, पनीरची भाजी लई आवडती मला खायला.
रोज. मला पण.
तिला पण आवडती बघा.
पाणी सुटतंय
हो.
हां, पाणी सुटतंय तोंडाला.
तोंडाला.
बर.
मग स्वतःच्याच आवडीचं असतंय मटण. मग मला
त्याशिवाय जेवणच जात नाही.
मला कसं जातं जेवण, साधं जेवण असल्यावरच उलट.
त्यांना विचार काम करायचं म्हटल्यावरती ना भरपूर ज्वारीची भाकर आणि मटणाचा रस्सा झणझणीत पाहिजे, तेव्हा पोट भरून जेवता येतं आणि कामही करता येतात व्यवस्थित.
हां हां, मोठ्याने बोला. हां, मोठ्याने बोलावं लागतं व.
बर.
ह्यात आवाज जात नाही, ह्याला कुठं माईक आहे.
आवाज जातोय माझा?
नाही जात. ह्याच्या पाठीमागचे व्हिडिओ असेच आहेत तुमचे. हाय फ्रेंड, हे बघा आमचे पतिदेव आता रोज मला व्हिडिओ बनवू लागणार आहेत. बघू आता, मला प्रॉमिस केलंय, प्रॉमिसला किती पाळतेत ती बघू आपण. उद्यापासून व्हिडिओ बनवतेत बनवू लागतेत का नाही, लक्षात ठेवा सर्वांनी.
खोटं बोलतात ती उग.
हां, खोटं नाही बोलतेत, खरं बरोबर आहे.
खाणं गपचीप तू.
गपचिप खाऊन तर ती गपचिप बसवले तिला इतके दिवस.
होय.
गब्बस ग गब्बस ग, लय मोठ्याने बोलू नको, लय मोठ्याने बोलू नको असं म्हणतात मला पण सारखं. आता जाऊन राहणार वनात आणि डो डोंगरातच राहावं लागन मला तर मग.
तुला सांगून टाकायला लागली. तुला सांगून टाकायला लागली.
हा,
डोंगरात तर भूत येत आहे.
नाही डोंगरात राहिल्याशिवाय जमत नाही.
वाघ येतो.
लोकांना प- पकडून घेऊन जातो का?
हा, लोकांना पण पकडू.
पण लोक लय होत आहे.
ती कशी बोलते ती लोक माहिती का ती, अरे काय भाजी झाली लका झणझणीत नुसतं कालवण, असं एकदम गावाकडल्यासारखं बोलते ती व्हिडिओ मध्ये.
हम्म.
ती ती निलेश काय नाव आहे त्यांचं, gavathi punam नाही का तिचं नाव, राहती सगळीच असलं एकदम रातची बोलतेत असं ती पटापटा बोलतेत मोठ्या आवाज.
मम्मी
कोरड्यास कोरड्यास.
हा, कोरड्यास म्हणते ती. हा, अरे काय भारी झालंय, या जेवायला मैत्रिणी मित्रांनो सर्वांनी, असं बोलतेत ती भार देऊन.
भाजी.
आणि त्यांचं बोलणं कसं मग आवडतं सगळ्यांना. आपलं हाय मिळमिळ मिळमिळ मिळ बोलणं, जणू काय लाज वाटते.
माझा आवाजच तसा आहे छोटा.
आवाज तसा आहे. मला बोलताना कसा मोठा होताय आवाज.
तो रागाच्या भरात बोललेला असतो.
मग तेव्हा आता आता पण तसंच बोलायचं मग.
मला मारतील ना ते.
हाय, कोणी नाहीत मारत.
मग कसं क- कोणी नाही मारत रागाच्या भरात बोलल्यावरती ते काय म्हणते, असं रागाच्या भरात बोलायचं म्हणल्यावरती काय संबंध आहे रे तुझा?
हा
हा, तुझं आणि माझं घेणं ना देणं बिनसंत येऊन.
आपण आपलं दैनंदिन जीवनामधलं काय घडलंय ते सांगायचं असतं. माझा कसा आवाज आहे असा?
आता मी दिवसभर काम करून आलोय.
हा,
आता मी पोटभर मला जेवण करू दे, कारण सकाळी जेवणाला नव्हतो.
मी कुठं हात धरलाय का तुमचा जेवू नका म्हणून? आ
एक तर सकाळी घाई गडबडीत अर्धी भाकर खाऊन गेलेलो होतो, दुपारी नव्हतो आलो जेवायला.
तांब्यातलं पाणी दे.
आता संध्याकाळी तरी कमीत कमी जेवण करू दे.
मग तुमच्या नावच्या भाकरी आहे ते ही कोण खायचं? गरम भाकरी उचलली तुम्ही. हे बघा इथं सकाळची भाकर आहे ही.
तू दिली ती मी घेतली, तू दिलेली मी घेतली.
ही भाकर
मम्मी, कुंकू लावलं काय कपाळाला?
कुंकू लावलंय.
तिथं तिथं
हो का, यात मटकीची भाजी माझ्या जीवाला सुद्धा खाल्ली नाही, मी तशीच ठेवली, लई आवडली होती. आणि दोन तीन महिन्यांनी मटकी आणली होती मी यावेळेस, तिनं दिलती पप्पेच्या आईनं.
मौनी मौनी
हा, सकाळ सकाळ आणून. आणि कितकी भारी भाजी लागली खावं म्हणलं.
हम्म.
आणि शेवटी ठेवली तुम्हाला दुपारी याचा जेवायला म्हणून पोटाला चिमटा घेऊन ठेवला, जेवले सुद्धा नाही.
टाइमच नाही भेटला, टाइमच नाही भेटला मला.
आमचंही पोट मारताव ना तुमच्याबरोबर, तुम्ही रोज असंच करताव रोज. आणि ज्या दिवशी जेवण नसल
नाही, मग त्या दिवशी मुद्दाम येतो म्हणावं.
आणि त्या दिवशी मुद्दाम येणार, आणि त्या दिवशी नेमकं मी झोपलेली असते, आज मी स्वयंपाक बनवला नाही की असं म्हणणार मी, असं होतंय.
टाइम काय सांगून येत नसतो.
हा, टाइम सांगून नसतं येत, टाइम काढावा लागतं, कळलं का?
तांब्यातलं पाणी घे. तांब्यातलं पाणी.
पाणी नाही तर चांगलं तांब्या दिसतंय का कुठं आहे?
तिथं ग्लास आहे ना वरती.
तो तिकडे ग्लास आहे जारवर. ठेवा ठेवा.
मग पाया माझं झालं जेवण. ठेवणारच आहे की मग मी तर.